नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आकर्षक ऑफर. आता कमांडो टॉर्च 1800 नव्हे तर फक्त 1250 रुपयामध्ये. जर कोणी शेतकरी बांधवांना लांब फोकस देणारी कमांडो टॉर्च आपल्या शेतीच्या कामासाठी हवी असेल तर या नंबरवरती मिस कॉल द्या. आमचे कंपनीचे अधिकारी बुकिंगसाठी थोड्याच वेळात आपल्याला कॉल करतील. पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली 5825 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6200, जास्तीत जास्त दर आहे 7065 आणि सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती हिंगणघाट. आवक झालेली 4000 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर आहे 7145 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू. आवक झालेली 1830 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6650, जास्तीत जास्त दर आहे 7020 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6890 रुपये. बाजार समिती मनवत. आवक झालेली 4400 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर आहे 7070 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7025 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली 124 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6800, जास्तीत जास्त दर आहे 7250 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7025 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.